5च दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंसाठी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या 5च दिवसांनंतर राज ठाकरे यांनी युतीसाठी टाळी कशी दिली याच टायमिंगवरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. पाहूया.
राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये टाळी देण्यावरून चर्चा होत असल्या तरी अटींवरून दोन्हीकडच्या नेत्यांमध्ये किंतु परंतूंचा सामना होतोय. आधी शिंदे भाजपशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दूर व्हा, मग टाळीची हाळी द्या, असं उद्धव ठाकरेंनी म्हटल्यानंतर या वादाची सुरुवात झाली आहे.
कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
थोडक्यात काय तर युतीची टाळी देण्यास उद्धव ठाकरे तयार असले तरी मागच्या काही काळात मनसे आणि भाजपच्या संबंधांबद्दल ते साशंक दिसतायत. दुसरीकडे जेव्हा जेव्हा युतीचा विषय आला तेव्हा तेव्हा आम्हाला वाईट अनुभवच पदरी पडल्याचा दावा मनसेचे नेते करतायत.
उद्धवजींचं भाषण ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल ते जरतरमध्ये बोलतायत. तर असं झालं तर असं होईल आणि तसं झालं तर मग तुम्ही तसं नाही करायचं, असं करायचं. म्हणजे हे थेट भूमी. मग जर तुम्हाला व्यापक दृष्टिकोनातून समोर युती करायची असेल तर हे छोटे छोटे जरतर आणि छोटे छोटे तुमचे जे काही किंतु परंतु आहेत ना, हे सोडून द्यायला हवेत ना. त्याच जर गोष्टी तुम्ही पुन्हा पुन्हा उघडत असाल तर कदाचित हा सुद्धा एक षडयंत्राचा भाग असेल, पूर्वी जो 2 वेळा झाला तसा.
त्यात अट आणि शर्त आहे कुठे? कोणतीच नाही. राज ठाकरेंचं म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी. प्रश्न इतकाच आहे, या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही.
ही अट नाही, ही लोकभावना आहे. याला कोणी अट आणि शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही जी जान से महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत. तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. कोणतेही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त आहे?
काही दिवसांपूर्वी कुटुंबातल्या लग्न सोहळ्याला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसले होते. त्यानंतर मनसेनं आयोजित पुस्तक प्रकाशनाला संजय राऊतांनी हजेरी लावली, तेव्हा मनसेचे संदीप देशपांडे आवर्जून हजर राहिले.
पुस्तक जे भेट दिलं, ईव्हीएम पुस्तक भेट दिलंय, तुमच्या आणि त्यांच्या भावना एकच दिसतात.
<laughs> या संदीप देशपांड्यांनी मला हे पुस्तक दिलेलं आहे. ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे आणि आमची तीच भूमिका आहे.
विधानसभा निकालानंतर राज ठाकरेंच्या ज्या सभा झाल्या त्यात त्यांनी नदी स्वच्छतेवरून भाजपला लक्ष्य केलं. लोकसभेवेळी शिंदे भाजपसोबत झालेली जवळीक माहीमच्या उमेदवारी गोंधळावरून दूर झाली. त्यात पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत ठाकरे घराण्यातून राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे पराभूत झाल्यामुळे Mahayuti सोबतचे संबंध अजून ताणले गेले, ज्याचे पडसाद काही दिवसांपूर्वीच झालेल्या सभेमध्ये दिसले होते. मात्र दोन्ही ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या वेगळे होऊन 2 दशकं झाली आहेत. या काळात दोन्ही बाजूनं जहरी टीका, शब्दांचे वार, एकमेकांच्या राजकीय हेतूंवर केलेले असंख्य गंभीर आरोपही आहेत. अशात महाराष्ट्र हित हे दोन्ही बंधूंकडून एकत्र येण्याचं कारण दिलं जात असलं तरी व्यावहारिकदृष्ट्या कसं शक्य होईल याचं उत्तर येणारा काळच देईल. मुंबई महापालिकेसाठी राज ठाकरेंचा मनसे महत्त्वाचा आहे. त्यामुळेच Eknath Shinde जरी एका ठाकरेंपासून दूर झाले असले तरी दुसऱ्या ठाकरेंसोबत चांगले संबंध राहावेत यासाठी ते प्रयत्नशील आहेत. निवडणूक आयोगानं शिवसेना चिन्ह आणि पक्ष शिंदेंना दिलाय. मात्र मुख्य मुंबईतल्या भागात ठाकरेंचा आजही वर्चस्व आहे. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी Uday Samant आंनी राज ठाकरे आमच्यासोबत आल्यास आनंद होणार असल्याचं विधान केलं होतं. दरम्यान 5च दिवसांपूर्वी शिंदे राज ठाकरेंकडे गेल्यानंतर मनसे आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये युतीच्या चर्चा रंगत होत्या. अशातच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे युतीचा हात पुढे करत नेमकं काय टायमिंग साधलंय यावरून विविध तर्क लढवले जात आहेत. 15 एप्रिलला शिंदे राज ठाकरेंच्या घरी स्नेहभोजनासाठी पोहोचले. यावेळी मनसे शिंदे शिवसेनेमध्ये युतीच्या चर्चा रंगल्या. त्याच्या 4 दिवसांनी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीत राज ठाकरेंच्या विधानामुळे शिंदेसोबतच्या युतीची चर्चा मागे पडून नव्या युतीचे संकेत मिळाले. महाराष्ट्र आणि मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन ठाकरे आणि मनसेचे नेते करतायत. मात्र आगामी मुंबई महापालिका निवडणूक हा देखील प्रामुख्यानं महत्त्वाचा मुद्दा आहे.
आम्ही सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो आहोत. आता कुठे राज ठाकरे यांनी त्यांचं मन मोकळं केलं आहे.
त्याच्यावरती माननीय उद्धवजींनी प्रतिसाद दिला, इथेच थांबा आणि वाट पाहू पुढे.
ज्या लोकांनी आम्हाला धोका दिला तो जो आम्ही खाल्लेला आहे, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला, ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो.
पण संदीप देशपांडे पण म्हणतायत की धोका देण्याची नेहमी नियत राहिली शिवसेनेची.
नाही, म्हणजे मग तुम्ही एका बाजूला तुमचा पक्षप्रमुख असं बोलणार आणि मग हा कोणाचा अजेंडा आहे की तुमच्याच माध्यमातून उद्धवजींना बदनाम करणार? हा कोणाचा अजेंडा आहे? हा छुपा अजेंडा आहे का कोणाचा वेगळा? साहेबांनी प्रश्नाला उत्तर देऊन वाचा फोडली, पण ती वाचा दुसरे वाचाळवीर जर बोलणार असतील तर हा नक्की अजेंडा कोणाचा आहे?
आगामी निवडणुकांची काही व्यूहरचना नाही, काही कार्यक्रम नाही, कसं हे होणार? म्हणजे यांच्या बोलण्यामध्ये एक आहे, प्रत्यक्ष मनामध्ये वेगळं चाललंय, प्रत्यक्ष कृती वेगळी घडते आणि कार्यकर्त्यांचं वेगळीकडं कल आहे. असं सगळीकडे एकंदरीत संभ्रमाचं वातावरण आहे.
हे जर आपण भाजपच्या विरोधात एकत्र यायचं असेल तर मग हे सगळे आपले जे काही जुने गिलवे शिकवे म्हणतात ते सगळे आपल्याला सोडायला हवेत आणि त्यामुळेच मला वाटतं की राज ठाकरे यांनी हा जी ती टाळी दिलेली आहे ती टाळी दिलेली आहे.
Bureau report, TV9 Marathi.